लाडक्या विद्यार्थी मित्रांनो विशेषतः वर्ग बारावी वर्ग अकरावीच्या विद्यार्थी मित्रांनो आज मी नेहमीप्रमाणे अभ्यासाचे विषय घेत नाही तर एक कथा तुम्हाला सादर करू इच्छितो कथेचं नाव आहे उदार पितृ हृदय आणि कादंबरीचं नाव आहे श्यामची आई कथा आहे सत्तावीसावी राह सत्ताविसावी लेखक आहेत पांडुरंग सदाशिव साने शामच्याई तर जास्त विलंब न करता लगेचच कथेला मी प्रारंभ करीत आहे तर अतिशय छान अशी कथा आहे तुम्हाला निश्चितच ही कथा आवडेल तर सुरू करतो मग आमच्या घरात त्यावेळी गाय व्याली होती गाईच्या दुधाचा खरवस घरी केला होता आईला माझी आठवण येत होती मला खरवस फार आवडत असे मी लहान होतो तेव्हा गवळवाडीची राधा गवळण माझ्यासाठी तिच्या घरी खरवस असला तर घेऊन येत असे इराधा गवळण लवकरच मेली शामला खरवस पाठवला असता कोणी येणारे जाणारे असते तर आई वडिलांना म्हणाली वडील म्हणाले कोणी येणारे जाणारे कशाला मीच घेऊन जातो घरच्या गाईच्या चिकाचा खरवस श्यामला आनंद होईल उद्या पहाटे उठून मीच घेऊन जाईल परंतु कशात देशील त्या शेराच्या भांड्यात करून देईल ते भांडेच घट्ट खरवसाने भरलेले घेऊन जावे आई म्हणाली आईने सुंदर खरवस तयार केला खरवसाची ती बोगणी घेऊन वडील पायी पायी दापोलीस यावयास निघाले शाळेला मधली सुट्टी झाली होती कोंडलेली पाखरे बाहेर उडून आली होती कोंडलेली पाखरे बाहेर उठून आली होती कोंडलेली वासरे बाहेर मोकळी हिंडत होती कलमी आंब्यांची झाडे होती कलमी आंब्यांच्या झाडाला फार खालपासून फांद्या फुटतात त्या झाडांच्या फांद्या जणू जमिनीला लागतात भूमातेला मिठी मारित असतात मधल्या सुट्टीत सुरपारंब्यांचा खेळ आंब्यांच्या झाडावरून मुले खेळत असतात जणू ती वानरेच बनत व भराभर उड्या मारीत मुले इकडे तिकडे भटकत होती कोणी घरून आणलेले फराळाचे खात होती कोणी झाडावर बसून गात होती कोणी फांदीवर बसून झोके घेत होती कोणी खेळत होते कोणी झाडाखाली रेलली होती कोणी वाचित होती तर कोणी वर्गातच बसून राहिली होती मी व माझे मित्र एका झाडाखाली बसलो होतो आम्ही भेंड्या लावित होतो मला पुष्कळच कविता पाठवत्या जवळ सारे नवनीत मला पाठ होते संस्कृत स्तोत्रे गंगालहरी महिम वगैरे येत होती शिवाय मला कविता करण्याचा नाद होता ओव्या तर भराभर करता येत ओवी अभंग दिंडी साकी यासारखी सोपी वृत्ते क्वचितच असतील ती अभिजात मराठी वृत्ते आहेत मी एका बाजूस एकटा व बाकी सारी मुले दुसऱ्या बाजूस तरी मी त्यांच्यावर भेंड्या लावीत असे मला मुले थट्टेने बालकवी असे म्हणत आम्ही भेंड्या लावण्याच्या भरात होतो इतक्यात काही मुले श्याम अरे श्याम अशी हाक मारत आली त्यातील एक जण मला म्हणाला श्याम अरे कुणीतरी तुला शोधित आहे आमचा शाम कोठे आहे अशी चौकशी करीत आहे इतक्यात माझे वडील माझा शोध करीत माझ्या जवळ येऊन ठेपलेही मी विचारले भाऊ इकडे कशाला आलात आता आमची घंटा होईल मी घरी भेटलो असतो वडिलांचा तो कसा तरी गबाळ्यासारखा केलेला पोशाख पाहून मला लाज वाटत होती इंग्रजी शिकणाऱ्या मुलात मी वावरत होतो जरी मला कशाचे महत्त्व कळू लागले नव्हते तरी पोशाखाचे कळू लागले होते सहा कोस चालून आलेल्या पित्याचे प्रेम मला दिसले नाही मी आंधळा होतो शिक्षणाने हृदयाचा विकास होण्याऐवजी संकोच होत होता शिक्षणाने अंतर्दृष्टी येण्याऐवजी अधिकच बहिरदृष्टी मी होऊ लागलो होतो वस्तूच्या अंतरंगात जाण्यास शिक्षणाने तयार होण्याऐवजी वस्तूच्या बाह्य रूप रंगावरच भुलू लागलो होतो जे शिक्षण मनुष्याला इतरांच्या हृदयात नेत नाही इतरांच्या हृदय मंदिरातील सत्यदृष्टी दाखवीत नाही ते शिक्षण नव्हे शिक्षणाने मला प्रत्येक वस्तू प्रत्येक व्यक्ती म्हणजे ज्ञान मंदिर वाटले पाहिजे या सर्व बाह्याकाराच्या आत जी दिव्य व भव्य सृष्टी असते तिचे दर्शन मला झाले पाहिजे ते जोपर्यंत होत नाही अंधुकही होत नाही तोपर्यंत घेतलेले शिक्षण व्यर्थ समजावे हृदयाचा विकास ही एक अतिमहत्वाची जीवनाला सुंदरता व कोमल काढणारी वस्तू आहे सहा कोस वडील चालून आले का आले तो खरवस ती खरवसाची वडील मुलाला देण्यासाठी किती प्रेम त्या प्रेमाला कष्टही आनंद रूपच वाटत होते खरे प्रेम तेच ज्याला अनंत कष्ट हाल वापती सुंदर आणि मधुर वाटतात हे असले दिव्य प्रेम मला लहानपणी मिळाले होते आज मी आई बापांच्या त्या प्रेमातही दोष पाहिन त्यांनी स्वतःच्या गावातील एखाद्या दे गरीबाच्या मुलाला खरवस दिला असता तर एखाद्या दे हरियाणाच्या मुलाला दिला असता तर शेजारची मुले श्यामचीच रुपे यांना कानं वाटावी तमक्या आकाराचा अमक्या रंगाचा अमक्या नावाचा असा विशिष्ट नाम रूपात्मक मातीचा एक गोळा त्यांना आपल्याचा का वाटावा परंतु ही थोर दृष्टी एकदम येत नाही मनुष्य हळूहळू वाढत जातो आसक्तिमय जीवनातून निरासक्त आसक्तिमय जीवनातून निरासक्त जीवनाकडे वळतो माझे आईबाप मला अपरंपार प्रेम पाजित होते म्हणून थोडे तरी प्रेम मला आज देता येत आहे माझ्यामधील प्रेमळपणाचे बी त्यावेळेस पेरले जात होते पे। त्याच बीजाचा हा अंकुर आहे मला न कळत त्यांनाही नकळत माझे आईबाप माझ्या जीवनात माझ्या हृदयातील बागेत कोमल व प्रेमळ भावनांची रोपे लागत होते म्हणून आज माझ्या जीवनात थोडा आनंद आहे थोडा सुगंध आहे ओसाड नाही वृक्षभग बघित नाही मुले मला हसतील ते का तुझे वडील काय फेटा बांधला आहे काय तो पोट असे म्हणून चिडवतील याचेच मला वाईट वाटत होते वडिलांच्या हृदयाकडे मी पाहत नव्हतो माझीच मला काळजी होती माझ्या प्रतिष्ठेच्या पूजेचा मी विचार करीत होतो आपण सारेजण अहम वेद असतो आपण सारेजण अहम वेद असतो आपण त्रिवेदी नाही आपण वेदेनी आपण द्वि द्विवेदी नाही त्रिवेदी नाही चतुर्वेदी नाही आपण सारे एक वेदी आहोत व त्या वेदाचेच नाव आहे अहम सारखा आपलाच विचार आपण करीत बसतो आपला मान आपले सुख आपली अध्यता आपली अब्रू सारे आपलेच आपणास म्हणून मोठे होतात येत नाही जो स्वतःस विसरू शकत नाही तो काय प्रेम करणार वडील म्हणाले श्याम तुझ्या आईने तुला खरवस पाठविला आहे तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे तो तू तु, व तुझे मित्र खा व भोगणी परत द्या त्यांनी खरवसाची भोगणी मग जवळ दिली इतर मुले माझ्याकडे पाहून फिरी फिरी हसत होती मी शरमलो होतो माझे वडील पुन्हा म्हणाले श्याम अरे बघत काय बसलास बसला काय झालंय या रे मुलांनो तुम्ही श्यामला एकट्याने खावायस लाज वाटत असेल एकट्याने तरी नयेच खाऊ चार चौघांना द्यावे इतर मुले निघून गेली माझे मित्र फक्त राहिले एक धीट मित्र पुढे आला त्याने भांड्याचे फडके सोडले ए रे श्याम या रे आपण खन्ना करू अडशा पाडू असे तो म्हणाला आम्ही सारे खरवसावर घसरलो माझे वडील बाजूस जरा पडले होते ते दमून आले होते त्यांनी खरवस घेतला नाही आम्ही देत होतो तर म्हणाले तुम्हीच खा मुलांनीच खाण्यात गंमत आहे आम्ही सारा खरवस खाऊन टाकला फार सुंदर झाला होता थकलेल्या वडिलांचा जरा डोळा लागला होता इतक्या घंटा गन झाली वडील एकदम जागे झाले ते म्हणाले झाला रे खाऊ आण ते भांडे मी नदीवर घासून घेईन ते भांडे मी तसेच त्यांच्या जवळ दिले वडील जावयास निघाले ते म्हणाले अभ्यास नीट कर हो प्रकृती जप गाईचे वासरू चांगले आहे पाड्या झाला आहे असे म्हणून ते गेले आम्ही शाळेत गेलो मला माझी शरम वाटत होती अशा आई बाप्पांचा मी कृतज्ञ मुलगा आहे असे माझ्या मनात येत होते गोष्ट तर होऊन गेली परंतु रुखरूख लागून राहिली सहा कोस केवळ खरवसाची वाटी घेऊन येणारे वडील व त्यांना पाठविणारी माझी थोर आई या दोघांच्या प्रेमाचे अनंत करून कसे फिरणार माझ्या शेकडो बहीण भावांना जर मी असे निरपेक्ष प्रेम देईन तर त्यानेच थोडे अुनी होता येईल एरवी नाही तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी माझी कथा छोटीशी कथा संपलेली आहे तर या कथेतून आपण निश्चितच बोध घ्याल आ, मी माझा अल्पसा परिचय सुरुवातीला सांगायला हवा होता पण आता सांगत आहे तर माझं पूर्ण नाव सुदत्त गवळी असं आहे सुदत्त कचरू गवळी आणि मी हल्ली कोमलनगर पडेगाव तालुका जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्य करत आहे आणि संभाजीनगर या ठिकाणी स्थित असलेल्या म्हणजे प्रॉपर संभाजीनगरमध्ये असलेल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भागामध्ये एक कॉलेज आहे श्री सरस्वती भुवन कला व जे महाविद्यालय तर ही कॉलेज आहे श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचं त्या कॉलेजमध्ये मी टीचर म्हणून कार्यरत आहे ज्यांना माझी आजची कथा आवडली त्यांनी माझ्या चॅनलला लाईक करा कमेंट करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बाजूच्या बेलला आयकॉनला क्लिक करायला विसरू नका जय हिंद जय महाराष्ट्र